पुसद विधानसभेत इंद्रणिल नाईक विजयी, एक्क्याण्णव हजार आठशे बत्तीस मतांची घेतली आघाडी. महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आहेत. तसेच आज दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकाचा निकाल सुद्धा जाहीर झाला. या निकालात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्याचे दिसून येत आहे. त्याचबरोबर पुसद विधानसभेतील तिरंगी लढत झाली होती. या लढतीत पुसद विधानसभेतील महायुतीचे उमेदवार इंद्रनील नाईक यांना एक लाख अठ्ठावीस हजार सातशे तीन मते मिळाली. तसेच महाविकास आघाडीकडून शरद मैंद यांना छत्तीस हजार आठशे एकाहत्तर मते, तर वंचित बहुजन आघाडीकडून माधवराव वैद्य यांना छत्तीस हजार चोवीस मते मिळाली. त्यामुळे या चुरशीच्या झालेल्या लढतीत इंद्रनील नाईक हे एक्क्याण्णव हजार आठशे बत्तीस मतांनी आघाडी घेत विजयी घोषित झाले. या विधानसभेच्या निवडणुकीत लाडकी बहीण योजना तसेच बटेंगे तो कटेंगे याचा फायदा महायुतीच्या उमेदवारांना झालेला दिसत आहे. असो, आता पुसदचे नवीन आमदार पुसदचा विकास करतील हीच अपेक्षा.